आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षकांच्या संदर्भातला आहे. खाजगी शाळेतील शिक्षक, त्यासोबतच जिल्हा परिषद शाळांमधील शिक्षक, महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषदेमधील शिक्षक की जे शिक्षक निवडणुकीच्या कामाच्या अनुषंगाने BLO म्हणून काम करत आहे. BLOच्या कामातून वगळण्याच्या अनुषंगाने ज्या प्रसारमाध्यमात विविध चर्चा सुरू आहे, त्या अनुषंगाने आजचं पत्र हे अत्यंत महत्त्वाचं असं आहे. 6 मार्च 2024 हे पत्र शिक्षण आयुक्तालय कार्यालयाचं आहे. हे पत्र माननीय शिक्षण संचालक, प्राथमिक शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे आणि माननीय शिक्षण संचालक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे या दोन्हीही महत्त्वाच्या अधिकाऱ्यांना पाठवलेलं आहे. या पत्रामध्ये BLOच्या अनुषंगाने नेमका कोणता विचार केलेला आहे तो आपण थोडक्यामध्ये समजून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. आता आपण हे पत्र जाणून घेऊया. या पत्राचा विषय आहे राज्यातील खाजगी अनुदानित व अंशतः अनुदानित शाळेतील तसेच जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका शाळेतील शिक्षकांना BLO कामातून वगळण्याबाबत अशा प्रकारचा विषय आहे. आणि या अनुषंगाने संदर्भ आहे श्री साजिद निसार अहमद सर, जे संस्थापक आहेत अखिल भारतीय उर्दू शिक्षक संघ, मालेगाव, जिल्हा नाशिक येथील, यांचे पत्र आहे दिनांक 1/5/2023. या संदर्भाला अनुसरून वरचा विषय आहे हे या ठिकाणी लक्षात घ्या. पत्रामध्ये काय म्हटलं ते पहा. महोदय, उपरोक्त विषयी संदर्भाधीन निवेदन कृपया अवलोकन व्हावे. अर्थात हे जे संदर्भ आहे 1/5/2023, त्या अनुषंगाने जे या पत्राचं जे निवेदन आहे त्याचं अवलोकन व्हावं अशी विनंती केलेली आहे. सदर विषयांकित प्रकरणी निवेदनामध्ये नमूद केलेल्या मागण्यांबाबत आपले स्वयंस्पष्ट अभिप्राय शासनास व शिक्षण आयुक्तालयास तात्काळ सादर करण्यात यावे ही विनंती, असं माननीय शिक्षण उपसंचालक प्रशासन, शिक्षण आयुक्तालय, पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. आणि तशा प्रकारची प्रत जी आहे ती श्री साजिद निसार अहमद सर यांना सुद्धा या निमित्तानं पाठवलेली आहे. अर्थात या पत्रामध्ये शिक्षण आयुक्तालय कार्यालयानं स्वयंस्पष्ट अभिप्राय शासनास आणि शिक्षण आयुक्तालयास तात्काळ सादर करावे असं शिक्षण संचालनालयातली दोन्हीही महत्त्वाच्या अधिकाऱ्यांना कळवलेलं आहे. अर्थात या अनुषंगाने तसा कोणताही निर्णय या पत्राच्या अनुषंगाने दिसत नाही, परंतु या संदर्भात या पत्रात ही एवढीच आणि महत्त्वाची अशी माहिती आहे हे मात्र या निमित्तानं स्पष्ट होते. आपण हा संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.